ज्ञानानं, क्रांतिकारकांच्या क्रांतीनं अशा सर्व महापुरुषांच्या कार्याला, आदर्श विचाराला मी वंदन करतो, अभिवादन करतो. आदरणीय व्यासपीठाने व्यासपीठावरील बसलेले सर्व सन्माननीय मान्यवर, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय आनंदरावजी हरगुडे, त्यांचे सर्व सहकारी, त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन त्यांचे सर्व सहकारी, ज्यांनी आपलं चांगलं कार्यातून कर्तृत्व बजावलं असे डीके सर, या शाळेच्या मुख्याध्यापिका आणि त्यांचे सर्व शिक्षक वृंद, त्याचबरोबर आमच्या मानेताई आणि माझ्याबरोबर आलेले सर्व सहकारी, हिरे माणिक मोती आणि त्यापेक्षाही अनमोल असणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रांना, आपल्या सर्वांना या स्वातंत्र्य दिनाच्या मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. स्वातंत्र्याच्या अगोदर माणसाला आणि माणसाच्या कष्टाला किंमत नव्हती. माणसांपेक्षा दगड धोंड्यांना जास्त किंमत होती. जसं की नदीतल्या गोट्याला आणि गोट्यातल्या सेनाला, अरे एवढंच नाही तर भोजनाच्या पंक्तीला तर भलताच बाव आला होता. एक रुपयाचं नाणं एका जेवणाच्या ताटाप्रमाणे वाटत होतं. इथल्या गोरगरिबांच्या, सर्वसामान्य माणसांच्या व्यथा आणि वेदना आणि डोळ्यातील अश्रू पुसण्यासाठी, त्याचबरोबर सर्वसामान्य माणसाचा कोंडलेला श्वास मोकळा करण्यासाठी आणि ज्यांनी ज्यांनी गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी ज्या ज्या महापुरुषांनी आपलं बलिदान दिलं, अशा सर्व महापुरुषांना तुमच्या आमच्यासाठी खऱ्या अर्थाने जन्म घ्यावा लागला. अरे मातीतून मातीसाठी जगणाऱ्या मातीतल्या माणसाला बळ देऊन समृद्ध करण्याचं काम केलं. अरे सर्वसामान्य माणसाला अच्छे दिन नाही तर सच्चे दिन आणण्यासाठी आपलं स्वतःचं आयुष्य झिजवलं. या सर्व महापुरुषांनी हा देश स्वतंत्र करत असताना जे झोपले होते त्यांना जागा केलं, जागे होते त्यांना उभं केलं, उभं होतं त्यांना चालतं केलं आणि चालणाऱ्याच्या खांद्यावरती या तिरंगा ध्वजाचं निशाण दिलं. अरे तुमच्या आमच्या खांद्यावरती तिरंगा ध्वजाचं निशाण देऊन कायम तेवत ठेवण्याचं काम तुम्ही आम्ही केलं. या सर्व महापुरुषांचे तुमच्या आमच्यावरती खूप असे उपकार आहेत. ते उपकार आपण कधीही आणि केव्हाही विसरू शकणार नाही किंवा फेडूही शकणार नाही. अरे तुमच्या आमच्या रक्ताने जरी धुतले त्यांचे पाय तरी त्यांचे उपकार फिटणार नाही, एवढा उपकार तुमच्या आमच्यावरती आहे. पण या सगळ्या गोष्टींचा तुम्हा मला विसर पडत चाललाय की काय, हा सर्व मोठे खेदांकी खेद वाटतो. खऱ्या अर्थानं आपण अज्ञानाकडून विज्ञानाकडे जात असताना आजच्या या स्पर्धात्मक युगामध्ये नवनवीन वैज्ञानिक शोध, प्रचंड ताकदीचे असे यंत्रसामग्री यामुळे विज्ञानाची प्रगती झाली. पण ताणतणावाच्या या जगामध्ये वावरत असताना कमी अधिक प्रमाणात आपण जगत आहोत याची आपल्याला जाण असायला पाहिजे. अरे एकीकडे ज्ञानाचा विस्फोट होतोय तर दुसऱ्या बाजूला लोकसंख्या झपाट्यानं वाढत वाढत चाललेली आहे. अरे दिवसेंदिवस महागाई, भ्रष्टाचार, अत्याचार, असुरक्षित वातावरण यामुळे प्रत्येकाचं जीवन खऱ्या अर्थाने गुंतागुंतीचं होत चाललेलं. अरे एकीकडे एकत्र कुटुंब पद्धत लोप पावत चाललेली आहे तर दुसऱ्या बाजूनं विभक्त कुटुंब पद्धत, हम दो हमारे दो स्थिती निर्माण झालेली आहे, हे तुम्हाला मला जाणवत आहे. आणि खऱ्या अर्थानं ज्ञान आत्मसात करण्याची आणि कष्ट करण्याची वृत्ती मात्र संपत चाललेली आहे. प्रत्येकाला इथं धन लालसा आणि सत्याची लालसा निर्माण झाली आणि खऱ्या अर्थानं तुम्ही आम्ही याच ठिकाणी संपत चाललो याचीही आपल्याला जाणीव झाली पाहिजे. आणि एकोणीसशे सत्तेचाळीस साली या जिवंत लोकांना एका स्वतंत्र देशाची गरज होती, पण आज या स्वतंत्र देशाला जिवंत लोकांची गरज आहे असं मला जाणवतं. कारण दुष्ट माणसाच्या वाईट वृत्तीमुळं सज्जन माणसांनाच फळं भोगावी लागतात हे आता आपण पाहत आहोत. अरे आपलं जीवन फक्त भोजन आणि भजन करण्यासाठी नाही तर आपलं चांगलं कार्य, चांगलं कर्तृत्व करण्यासाठी आहे हे मात्र आपण विसरत चाललेलो आहोत. अरे मी गेल्या कित्येक दिवस कामगार क्षेत्रामध्ये काम करत असताना आणि आज उपसरपंच म्हणून काम करत असताना कायम डोक्यामध्ये, डोळ्यामध्ये, मनामध्ये सल आहे की रे आपल्या गावातील शाळा आणि शाळेतला प्रत्येक विद्यार्थी आणि औद्योगिक क्षेत्रातला प्रत्येक कामगार हा यापासून वंचित आहे, ही मनामध्ये सल आहे. अरे या प्रत्येक गावातील शाळेमधील शाळा आणि शाळेतील विद्यार्थी हा गुणवान असला पाहिजे, धनवान असला पाहिजे, बलवान असला पाहिजे, बुद्धिमान असला पाहिजे, कर्तृत्ववान असला पाहिजे. हे स्वप्न, हे हित माझ्या डोळ्यामध्ये आहे. हे स्वप्न आहे त्यांचं स्वप्न साकार करण्याचं, हे ध्येय आहे त्यांचं आयुष्य घडवण्याचं. अरे आपला माणूस आपल्यासाठी, माणसातला माणूस माणसासाठी अशी जीवाभावाची आणि हक्काची माणसं ह्या विद्यार्थ्यामधून तयार झाली पाहिजे हे मात्र माझ्या मनाला वाटतं. अरे तुम्ही आम्ही सर्वांना एकत्र आलं पाहिजे.
अरे तुम्ही आम्ही एकत्र येऊन सर्वांनी, मी व्यासपीठालाही सांगू इच्छितो की तुम्ही आम्ही सर्वांनी एकत्र येऊन या गावातील शाळा, शाळेतल्या विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांच्या खऱ्या अर्थानं कशामध्ये हित आहे, कशामध्ये आहे हे आपण पाहिलं पाहिजे. अरे आपल्या सहकार्यातून उद्याची ही पिढी घडणार आहे हा विचार आपण करायला पाहिजे. आपल्या सहकार्यातून भविष्य काळामध्ये हे देश नाही तर गावाची नाही तर या घराची संपत्ती बनणार पाहिजे, हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. आज या माध्यमिक विद्यालयामध्ये गेल्या अनेक वर्षापासून या बसलेल्या व्यासपीठाच्या मान्यवरांनी खऱ्या अर्थाने ही शाळा टिकवण्याचं काम केलं, म्हणून आज शिक्षक आणि विद्यार्थी या ठिकाणी आहेत. या ठिकाणी अनेक जण या ठिकाणावरून निवृत्त होऊन गेलेले आहेत, पण आजही त्या शिक्षकांना या शाळेबद्दल आस्था आहे. मी खऱ्या अर्थाने अभिमान वाटतो की आज या क्षणाला सुद्धा या गावकऱ्यांनी, ग्रामस्थांनी, या मुलांनी, या मुलांच्या पालकांनी या शाळा उभारणीसाठी खऱ्या अर्थानं मोठा सहभाग नोंदवलेला आहे. या शाळेमधून अनेक विद्यार्थी एका उंचीवरती जाण्याचं काम केलेलं आहे. म्हणून विद्यार्थी तुम्हाला सांगू इच्छितो, मी खऱ्या अर्थाने तुमची दिलगिरी व्यक्त करतो की अध्यक्षाचं भाषण झालेलं असताना सुद्धा मी तुमच्यावरती बोलत आहे, हे खरी माझी चूक आहे. पण मलाही वाटलं की आज या मुली उद्याच्या येणाऱ्या काळात महिला आहेत, या आजी जर शिकतात ते मुलं येणाऱ्या काळात पुरुष होऊन आहेत. नुसते पुरुष नाही तर काही महापुरुष बनणार आहेत, काही महामाता बनणार आहेत. म्हणून सर्व गावकऱ्यांना मी आव्हान करतो की या शाळेमध्ये शिकणारा विद्यार्थी हा चांगला बनला पाहिजे. आजपर्यंत या शाळेचा आलेख मात्र उंचावण्याचं काम शिक्षकांना, ग्रामस्थानं, संस्थेनं आणि या मुलांनी केलेलं आहे. भविष्यात सुद्धा ही काळाची गरज आहे. म्हणून जाता जाता एवढंच सांगेल, अरे घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, अरे कसल्याशिवाय पीक नाही भूमीमधल्या मातीला, अरे तेलाशिवाय पर्याय नाही समईच्या वातीला. आणि शाळा आणि शाळेतले विद्यार्थी जर तुम्हाला चांगले आणि गुणवान पाहिजे असेल, एकी हेच बळ, एकी हेच बळ दाखवल्याशिवाय पर्याय नाही. शिक्षक, पालक आणि ग्रामस्थांना हे त्या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि जाता जाता एवढं सांगतो की ज्या गुलामगिरीमधून ज्या मान्यवरांनी, ज्या महापुरुषांनी या देशाला खऱ्या अर्थानं गुलामगिरीतून मुक्त केलं, त्यांची आज खऱ्या अर्थानं आठवण काढल्याशिवाय राहत नाही आणि त्यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. मी पुनश्च त्यांच्या विचारांना, आदर्श विचारांना मी वंदन करतो आणि लांबलेलं भाषण या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.